नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मला नक्की कमेंट करून सांगा की ताई छान व्हिडिओ होता. तर ताईंनो, तुम्ही व्हिडिओ पाहता मात्र लाईक करत नाहीत. तर चला, आम्ही उतरलो होतो, चहा पाणी घेतलं पैठणमध्ये. आमची एंट्री झाली आता आमच्या भागामध्ये. सगळीकडून फिरून आलो. लास्ट शिओर होतं. शिओरच्या नंतर आम्ही जेवणं खावणं केले आणि सकाळी 7 वाजता पैठणमध्ये पोहोचलो. तर पैठणचं दर्शन हे आमचं जातानीच होतं, पण मात्र काही वेळेस भरपूर महिला वेळेवर आल्या नाही म्हणून रात्र झाली होती, म्हणून येताना पैठण करायचं ठरलं होतं आमचं. त्यामुळं चला पैठणमध्ये आलो आहे. तर हे पाठीमागचा जो पैठणचा गंगाच्या कडीचा भाग आहे हा मी खरंच कधीच पाहिलेला नव्हता. तर इथं येऊन मस्त आंघोळ्या वगैरे केल्या गंगेमध्ये आणि इथं म्हणतात की महादेव बनायला पाहिजे, म्हणजे महादेव तयार करतात इथं वाळूचा गंगात आल्याच्या नंतर. तर चला जाऊबाईने केला होता. मी काय गंगेला आत्तापर्यंत कुठंच आंघोळीला गेलेले नव्हते. पहिली वेळेस मी आंघोळीला गेलेले पैठणच्या गंगेला. तर महादेव केला वाळूचा आणि त्यानंतर काय केलं, तो वाळूचा महादेव मोडावा लागतो असं म्हणतात ते, नाहीतर पाय पडतात लोकांचे. त्याची पूजा करून घेतली आणि परत तो महादेव विसर्जन केला त्याच गंगेमध्ये. नंतर सूर्यनारायणाला थोडं मागं पुढं झालं, आंघोळ झाल्याच्या नंतर सूर्यनारायणाला पाणीसुद्धा गंगेचं घालून घेतलं मी. तर चला इथं माझं गंध पावडर ते झाले, पान फूल घेतलं, मात्र प्रसाद घेतला आणि इथं आपल्या दर्शनाची तयारी चालू होती. म्हणजे पैठणमध्ये नाथाचं दर्शन घ्यायची सुद्धा खूप उत्सुकता होती आणि दर्शनाला पोहोचलो आम्ही. तर इथं पहा छान असं मंदिरात आलो की दर्शन घेऊन एवढी सकाळी सकाळी गर्दी नव्हती, समजा एवढी थोडी पण गर्दी नव्हती आणि एवढं प्रसन्न वाटत होतं ताईंनो. कधी कधी बोलताना मी थोडीफार घाबरते, समजून घ्या, नवीन आहे, सवय लागता लागता लागल, बरीचशी सवय लागली मला आता. इथं 4-5च नंबर होते. तर चला म्हणलं दर्शन घेऊया. आणि खरंच ना पैठणमध्ये आल्यावर एवढं मनाला प्रसन्न वाटत होतं. आणि सकाळी सकाळी खूप लोक, म्हणजे सकाळी आंघोळ्या झाल्या की तिथले लोक दर्शनाला येतात वाटतं, बरेचसे लोक. आणि आम्हीसुद्धा सगळ्यांनी छान दर्शन घेतले. आणि आमचे तर इथून तिथून दर्शनं खरंच ना देवाच्या मूर्तीपाशी जाऊनच झाले. खूप आम्ही नशीबवान म्हणतो. आणि एवढ्या लांब जाऊन कधी कधी ना दर्शन होत नाही. तर असे आजचे जे पैठणचं दर्शन झालं सेम तसेच आमच्या इथून मागचे सुद्धा दर्शनं झाले. ओंकारेश्वरचं, महाकालचं, सगळे सगळे दर्शन आमचे छानच झाले. तर चला आता इथून गावाकडे निघण्याची तयारी चालू होती. इथलं दर्शन झालं की बसमध्ये बसून निघायचंच होतं. मात्र सगळ्यात वेळ जर आम्ही दिला असेल तर फक्त पैठणमध्ये भरपूर वेळ थांबलो. खूप ज्यांना खरेदी करायची होती त्यांनी सगळ्यांनी ग्रंथ खरेदी केले, कोणी वस्त्र खरेदी केले देवाचे, कोणी काही काही खरेदी करत राहिल्या. मुलांची खरेदीसुद्धा बाकी होती. तर इथं मग आलोय तर चला म्हणलं फोटो वगैरे शूट करून घेण्याची इच्छा होती सगळ्यांचीच. फोटोशूट करायचे राहून गेले होते. मग काय इथं मस्तपैकी फोटोशूट करणं चालू झालं आमचं आणि सगळ्यांचंच, आमचं म्हणजे सगळ्यांनीच अनाथाचा नाथ तुझं नमो. इथं बघा, <laughs> इथं पैठणला आलं ना तर ह्या मंदिरामध्ये थोडा वेळ जरी असं उभं राहिलं ना खूप प्रसन्न वाटतं. तर इथं मग सगळ्यांनी फुगडी खेळल्या, म्हणजेच जाऊबाई आणि मी, नंतर आमच्या नणंदबाई आणि मी यांनीसुद्धा आमच्यासोबत थोडाफार वेळ हे केला, टाईमपास केला, म्हणजे आनंदी राहिल्या थोडंसं. कारण यांचा एक स्वभाव असा आहे की एखाद्याला जर जीव लावला तर लईच उघडून लावायचा आणि एखाद्याचा राग आला की त्याला तिथंच सोडून द्यायचा, असा स्वभाव आहे. आणि माझ्या मुलाला पण इथून तिथून ह्या दोघीजणी खूप जपल्या. मला असं वाटलंच नाही की माझ्याकडं मुलगा आहे. काही त्यांनी घेतला, काही मी. चुलता पुतण्याची फुगडीसुद्धा मी तुमच्याशी शेअर केली आत्ताच, ननंद भाऊजाईची आणि जावा जावाची सुद्धा. तर किती आनंदाने खेळलो आम्ही पहा. आमच्या राळात आलो तर आमचे चेहरे खुलले, असं नाही आहे, पण प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या तिकडं आलं का थोडं प्रसन्न वाटतं. मग इथं आम्ही आनंद घेतला आपल्या नाथाच्या दरबारामध्ये आणि गर्दी नव्हती म्हणून हा आनंद घेता आला, नाही तर नसता आला. तर इथं असं म्हणतात की फुगडी खेळायच्या नंतर एकामेकाचं दर्शन घेतात. मग आम्ही एकामेकाचं दर्शन घेतलं. तर ह्या दोन काकू होत्या, ह्या आमच्यासोबत प्रवासामध्ये होत्या, यांनी पण छान एन्जॉय केला आणि खरंच थोडा बी धासपूस केलं नाही रस्त्यांनी, आम्हाला खूप जीव लावला आईसारखा आणि खूप आनंदी म्हणजे हसत खेळत होत्या त्या, मुलीसारखं राहिल्या. मुलींना वयस्कर संघ वयस्करला यांनीसुद्धा डान्स करून छान एन्जॉय केला. काकूला सुद्धा फोटोची खूप म्हणजे हवस होती. चला म्हणलं त्यांना तुम्ही खेळा मी घेते. त्या म्हणत होत्या आमचा मोबाईल नाही, म्हणलं चला माझं तरी आहेच ना. तर मग यांनी बी फुगडी खेळी. ह्या ज्या पोपटी साडीवाल्या काकू आहेत त्यांनीसुद्धा आमच्यासोबत खूप म्हणजे एन्जॉय केला. चला नाहीतर पण थोडाफार त्यांचा एन्जॉय करायचा राहून गेला असेल म्हणून त्यांनी आता केला. आणि ह्या ज्या काय दिसत्यात मोरपंखी साडीवाल्या, तर ह्या ट्रॅव्हल्सवाल्या आहेत, ह्यांनीच आम्हाला नेलं आणि नेऊन व्यवस्थित आणलं. जेवण छान दिलं, दर्शन छान घडून दिले. तर इथं आमच्या सगळ्यांच्या फुगडी खेळून झाल्यात. आता निघायची मात्र तयारी चालूच होती, पण काय बायकाचं कुठं जाऊ द्या तेच आवरतच नाही. मंदिरातून काय कुणी लवकर बाहेर निघाना आणि <coughs> पुढं जाण्याची घाई त्या काकांना होती, कारण त्यांचे बी नंतरचा दुसरा टूर होता त्या ट्रॅव्हल्सवाल्या काकांना. तर इथं एक गरुड खांब आहे, याची अवश्य सगळ्यांनी भेट घेत चलावी, कारण मला पण माहिती नव्हतं. तर माझ्या ह्या नंदाला आणि जावाला माहीत होतं. ह्या म्हणल्या तुम्ही ह्या गरुड खांबाची भेट घेतली का? तर म्हणलं मलाच नाही माहिती. मग मी पण त्या गरुड खांबाची भेट घेतली, जाऊबाईनी, मी आणि ननंदबाईनी. हे पहा, पैठणमध्ये नाथाच्या दारासमोरच हे गरुड खांब आहे. प्रत्येकाने इथं जाऊन खांबाची भेट घेतलीच पाहिजे असं त्यांनी मला शेअर केलं, म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. मला तर खरंच ताईंनो माहीतच नव्हतं. तर चला, असा होता आपला आजचा व्हिडिओ. खरंच ना तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करत चला. तर चला, आमच्या सगळ्यांचा आता बाय बाय करण्याची वेळ आलेली आहे. फिरण्याचे व्हिडिओ आज लास्ट आणि बेस्ट होता. आता सगळ्या ज्याच्या त्याच्या घरी जाणार आणि झाडू पोछा बर्तन हे काम चालू होणार, कारण 5-6 दिवस भरपूर एन्जॉय केला. देव पाहिले, नामस्मरण केलं, डान्स केले, सगळं केलं. आता पोरांची खरेदी चालू होती, तर दादूच्या चाचीनी दादूला छान असा कॅमेरा घेतला तिथं पैठणमध्ये आल्यावर चुलतीने. आत्याने इथून तिथून खाय प्यायला जपली आणि चुलती थोडंफार काही मागितलं की घेतलं आणि आम्ही दोघींनी थोडंफार त्याला सांभाळलं, म्हणजे आमच्या चौघीत तो सांभाळून गेला. चला, त्याला बी छोट्या वयामध्ये छान देव देव घडला. तर मग काय, आता निघायची तयारी चालू होती. परत इथल्या एका दत्ताच्या मंदिरामध्ये आलो, तर आमचं गीता मंदिराचं दर्शनच राहून गेलं ताईंनो. जायचं होतं पण वेळच नव्हता. इथल्या दत्त मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता ट्रॅव्हल्समध्ये बसलो. तर ह्या काकूंना सगळ्यांना मी बाय बाय करत होते, चला आपल्याला जायचं आहे म्हणून. तर बघा, आमची ट्रॅव्हल्स अशी भरलेली होती फुल आणि आता जे ते आपल्या आपल्या घरी चाललंय. आम्ही छान टूर केला, 7 दिवस, ते 5-6 दिवस एकामेकासोबत राहिलो, खूप आनंदी. तर चला, आपला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आमचा टूर कसा वाटला त्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशा एकत्र टूरमध्ये जा. तर इथं आमच्या ननंद भाऊजाची लास्टची तुम्हाला फुगडी दाखवते. मला काही फुगडी खेळता येत नाही भाऊ, जशी आली तशी खेळेल. तर चला, श्री स्वामी समर्थ.